मात्र ज्या स्थानकावरून देशातली पहिली रेल्वे धावली त्या Thane स्थानकासंदर्भातला आढावा घेतला आमचा प्रतिनिधी अक्षय भाटकरने.
भारताची पहिली रेल्वे ज्या दोन स्थानकांच्या दरम्यान धावली ते स्टेशन म्हणजे ठाणा स्टेशन. पण अजूनही ठाणा स्टेशन हे अस्वच्छतेच्या बाबतीत नंबर वन आहे असं बोलावं लागेल, कारण या ठाणा स्टेशनचा जो सर्वे करण्यात आला त्या सर्वेमध्ये ठाणा स्टेशनचा जो नंबर आहे तो तीनशे सव्वीसावा आला आहे असं दिसून येते. आपण बघतोय सध्या आपण ठाणा स्टेशनवर आहोत आणि जागोजागी या ठिकाणी कचरा करू नका किंवा स्टेशन परिसर स्वच्छ ठेवा असे बोर्ड लावलेले आहेत, पण तसं मात्र होताना दिसत नाहीये. स्टेशन परिसर आहे किंवा स्टेशनवरचे प्लॅटफॉर्म असतील या सगळ्यांवर आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये कचरा दिसतोय, घाण दिसते, अस्वच्छता दिसते आणि याला साफसफाई करण्यासाठी देखील कोणी येत नाहीये. ठाणा स्टेशनचा तीनशे सव्वीसावा नंबर सांगितलेला आहे आणि मुंबईतले इतर जे काही स्टेशन आहेत त्यांचा नंबर थोडा काही फरकाने वरती आहे, पण त्यांची परिस्थिती देखील हीच आहे. एकूणच मध्य रेल्वेने याबाबत आणखीन जागरूक राहून आणखीन चांगल्या प्रकारे याला स्वच्छता करायला हवी, स्वच्छतेसाठी चांगलं अभियान सुरू करायला हवं. त्याचबरोबर जे प्रवासी प्रवास करतात त्यांचं देखील हे कर्तव्य आहे की त्यांनी जो कचरा आहे तो डस्टबिनमध्ये टाकावा, त्याशिवाय इतरत्र कचरा टाकू नये, जेणेकरून त्यांच्याबरोबरच रेल्वे प्रशासनाला देखील स्वच्छता राखण्यासाठी मदत होईल. Cameraman Vinesh Akshay Bhatkar, A B P Majha, Thane.
तेव्हा या कचऱ्यापासनं ही स्टेशन मुक्ती घेऊन ती स्वच्छतेच्या ट्रॅकवर कधी जाणार हा प्रश्न आता सगळे विचारतायत.